मित्रांनो, हे खजुराची बाग आहे, 2 वर्षाचं झाड आहे. भारतात आता सगळीकडे या खजुराची लागवड सुरू झालेली आहे. हे 2 वर्षामध्ये बघा या खजुराला खजूर लागायला सुरुवात झाली. तिकडे एक घस आहे, हा एक घस आहे, पूर्णपणे पिकून आता हा तयार झालेला आहे. 4-5 किलो याला माल निघेल. कलर याला पूर्ण लाल झालेला आहे, खाण्याला एकदम योग्य झालेला आहे, कलर एकदम जबरदस्त आलेला आहे. तुम्ही हे बघू शकता, एकदम लाल कलर याचा झालेला आहे. याचं नाव मेडजूल आहे. हे भारताच्या सगळ्याच ठिकाणी येणार नाही आहे. भारताच्या सगळ्या ठिकाणी जर कुठलं येत असेल तर ते पिवळ्या कलरचं दिसेल, अशा प्रकारचं ते दिसेल. आणि याचं नाव जे आहे ते बरही नाव आहे. हे टिश्यू कल्चरचं रोप असेल तरच याची लागवड करा. हे एजंटकडून, नर्सरीकडून हे रोप भेटत नाही, हे लॅबमध्ये बनतं. हे महाग जरूर असतं, पण एकदा याची लागवड केली तर 100 वर्ष शेती चालते. याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला जो जर कोणाला याची शेती करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. याच्यासाठी माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. धन्यवाद.